सात डिसेंबर रोजी Devlalicamp येथील खंडोबा टेकडी येथे खंडोबा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान खंडोबा यात्रेत परंपरेनुसार कुस्त्यांचे देखील आयोजन करण्यात आले होते. बजरंगबली की जय असा जयघोष करत देवळालीच्या खंडोबा टेकडीवर कुस्ती या रंगलेल्या स्पर्धेत पिंपळगाव डुकरा येथील अनिकेत झनकर व Bhagur येथील वैभव तुपे यांच्यातील अंतिम कुस्ती अतिशय रोमांचक झाली. दोन्ही पैलवान तुल्यबळ असल्याने पंचांनी दोघांनाही संयुक्त विजेतेपद घोषित केलं. सायंकाळी चार वाजता सुरू झालेल्या कुस्त्या सहा वाजेपर्यंत सुरू होत्या. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, साकूर, शेनीत, दिंडोरी, निफाड, येवला, Bhagur, पिंपळगाव डुकरा, पिंपळगाव खांब, आडवण, वंजारवाडी, शिवडा, संसरी, शिंदे आदी भागातील मल्ल्यांसह काही लष्करी मल्ल्यांनी देखील यावेळी हजेरी लावली. दंगली कुस्ती असल्याने मल्ल्यांनी लाल मातीत ढाक, कलेजांग, बांगडी, घिस्सा आदी डावपेच दाखवले. छोट्या गटातील कुस्त्या अतिशय प्रेक्षणीय ठरल्या. मोठ्या गटात मल्ल्यांनी दाखवलेले डावपेच शौकीनांना आवडले. स्पर्धेतील अंतिम कुस्ती कैलासवासी पंढरीनाथ पाळदे यांच्या स्मरणार्थ बालाजी फाउंडेशनचे कैलास मुदलियार तसेच मंदिर विश्वस्त समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पाच हजार एक रुपये इनामाची कुस्ती लावण्यात आली. झनकर व तुपे या दोन्ही पैलवानांमधील शेवटची कुस्ती अतिशय नेत्रदीपक अशी झाली. दोन्ही मल्ल सारखेच असल्याने चितपट होत नसल्याकारणाने दोघांनाही संयुक्त विजेतेपद देण्यात आलं. स्पर्धेमध्ये रुपये अकरा ते पाच हजार एक व नारळ असे पारितोषिक देण्यात आलं. व म्हणून उत्तम मांडे, वस्ताद भाऊसाहेब मोजाड, प्रवीण पाळदे, प्रकाश आंबले, दीपक निसाळ, काशीनाथ पाळदे, विष्णू ठाकरे आदींनी काम बघितले. यावेळी आधीच मोठ्या संख्येने कुस्तीप्रेमी देखील उपस्थित होते. यशस्वीतेसाठी आंबले परिवार, खंडेरावचे भक्त उत्तम मांडे, अथर्व आंबले, भारत वाघमारे, नितीन आंबले, सचिन आंबले, प्रशांत म्हस्के, सचिन झुटे, रोहित आंबले तसेच स्थानिक ग्रामस्थ प्रयत्नशील होते. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Devlalicamp.